नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पहा, शासन निर्णय GR आलेला आहे. या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. आता ते विशेष सहाय्य योजनेमध्ये कोणकोणते लाभार्थी असतात, त्या सर्व लाभार्थ्यांना DBTद्वारे पोर्टलवर हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी येणार आहेत. तर या ठिकाणी कोणकोणते लाभार्थी आहेत आणि कोणकोणत्या लाभार्थ्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत, हे संपूर्ण A to Z माहिती सांगणार आहे. या व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण संपूर्ण माहिती बघूया. तर या ठिकाणी पहा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागात अंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्यानंतर योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. त्यानंतर पहा, माहे डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जुलै 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. तर आता सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025चे अर्थसहाय्य DBTद्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी जे आहे ते जमा करायचे आहे. तर त्यासाठी सदरवून योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडलेल्या आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, हा होता प्रस्ताव. तर आपण आता शासन निर्णय काय आहे ते आपण बघूया. तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता. आता शासन निर्णय काय सांगितलेलं आहे की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर 2024 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. तर 2024 डिसेंबर म्हणजे डिसेंबर महिना 2024 पासून जे अर्थसहाय्य आहे ते अर्थसहाय्य DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटवरती जमा करायचे सुरू करण्यात आलेलं आहे डिसेंबर 2024 पासून. कोणकोणत्या योजनांसाठी या ठिकाणी पाहू शकतात, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनासाठी.
तर संपूर्ण हे पैसे जे आहेत ते त्यांच्या बँक अकाउंटवरती डायरेक्ट जमा होणार आहेत, काही अडचण नाही आहे. तर ज्यांचे पैसे जमा झाले नाही त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा, त्यांचं पण या ठिकाणी कमेंटद्वारे उत्तर दिलं जाईल किंवा त्यांना जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. तुम्हाला जे काही अडचण असेल, जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील ते नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या ठिकाणी पहा, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना NSAP या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट 2025 अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासाठी सदरहून योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र ह्या योजने बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यातील नमूद केलेल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासनाने निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, जे काही मी सांगितल्याप्रमाणे ज्याही योजना आहेत त्या योजनेचे पैसे माहे ऑगस्टचे जे आहे ते या ठिकाणी ट्रान्सफर करण्यासाठी शासनाची मंजुरी दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी संपूर्ण तक्ता पाहू शकता, किती रक्कम आहे, काय आहे, हे संपूर्ण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर अशा प्रकारे हा असा तक्ता आहे आणि यामध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. या अर्थसहाय्य बाबत सहसचिव अर्थसंकल्प सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे नियंत्रण अधिकारी तसेच आवर सचिव रोख शाखा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग हे अपहरण संवितरण अधिकारी राहतील. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 12/1/2023 नुसार सदर ते अर्थसहाय्य बिनशर्त आहे. त्यांनी सदर अर्थसहाय्य मकोनी 44 अ मधील नमुन्यातील देयकान्वये अर्जित करावे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जे काही जे अर्थसहाय्य आहे ते संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल, तसेच इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना असेल, या सर्व योजनांना त्यांच्या डायरेक्ट बँक अकाउंटवरती हे पैसे जमा करायचे सांगितलेलं आहे, जे आहे ते डिसेंबर 2024 पासून. या ठिकाणी वितरण जे आहे ते सुरू झालेले आहे आणि ज्या लाभार्थ्यांना पैसे आलेले नाहीत त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही त्या लाभार्थ्यांचं पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसे पैसे येण्याचे प्रयत्न होतील व तुम्हाला पैसे कसे सुरू होतील ह्याबाबत सविस्तर माहिती आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की घेऊयात. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.